शून्यापासून मळ्यापर्यंतच्या आजच्या चौथ्या भागामध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज आपण मळ्याभोवती कुंपण घालणार आहे आणि मळ्यामध्ये बियाणं पेरणार आहे. चला तर मग वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. कुंपण घालण्यासाठी लागणारे खड्डे तर मी आधीच काढून ठेवले होते आणि आज मी आणि पप्पा मळ्याभोवती कुंपण घालणार आहोत. त्यासाठी आम्ही झाडाच्या फांद्यांचा उपयोग करून त्या फांद्या खड्ड्यांमध्ये उभ्या करून त्यानंतर त्याभोवती साडी लावून घेणार आहोत, जेणेकरून आपल्या मळ्यामध्ये कोंबडी किंवा कुत्रे शिरणार नाहीत आणि आपल्या मळ्याचं संरक्षण होईल. कुंपण पूर्ण होईपर्यंत रात्र झाली आणि त्यानंतर आम्ही साड्या देखील रात्रीच कुंपणाला बांधल्या. अंधार असल्यामुळे मला व्हिडिओ करता नाही आली, त्यामुळे मी ही सकाळी व्हिडिओ करून तुम्हाला दाखवत आहे. मंडळी, आपली मळ्यासाठी लागणारी सर्व कामं कंप्लीट झालेली आहेत आणि फक्त आता एकच काम उरलं आहे, ते म्हणजे म मळ्यामध्ये बियाणं पेरण्याचं. आणि मळ्यामध्ये आपण मुळा, मेथी आणि भाजीचं बी या तीन प्रकारच्या बियाणांची पेरणी करणार आहोत. तर मंडळी, मला तुम्हाला एक मळ्याबद्दल अपडेट द्यायची होती की आपला मळा लागून लागलेला आहे. म्हणजेच खरं म्हणजे मी ह्या ज्या व्हिडिओ आहेत त्या लेट पोस्ट केल्या आहेत आणि आपला मळा जो आहे त्यामधून मुळ्याच्या, मेथीच्या आणि पालेभाजीची रोपं आलेली आहेत वर. आणि यापुढे आपला एक लास्ट व्हिडिओ येईल ज्यामध्ये मी तुम्हाला आपल्या जो मळ्यामध्ये लागलेल्या मुळा आहे तर त्याची मी भाजी करून दाखवेन, म्हणजे माझ्या आईच करेल, पण ती भाजी आम्ही करणार आहोत. आणि आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये जो आपला ऋषिकेश मित्र होता तर तो देखील आला तर येऊ शकतो, तर त्याच्यासोबत आपण ती भाजी टेस्ट करणार आहोत आणि आपली स्वतःची मेहनत केलेली सेंद्रिय खतावर केलेली भाजी कशी लागते असे सर्व अपडेट मी तुम्हाला सांगेन. तर तुम्ही जर आपलं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा आणि टाटा, बाय बाय, राम राम.